मित्रांनो, आपल्यासमोर आहे बिंदोडचा बेतात बादशाह गुंडा. तर त्याची तयारी चालू आहे. मित्रांनो, कोणती नंदी आले ते तुम्हाला दाखवतो कडाव मैदानात. मित्रांनो, आपल्यासमोर आहे सापेलकरांचा लक्ष आणि तो आहे रुबाब. आज कोण आहे? आज पायऱ्यासाठी रायबाई. आणि घरची गाडी आहे का आज? ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, टाकवे आणि कडावकरांचा धनुष आहे. आणि कोण आहे आज?
हरणे.
हरणे आहे त्याला आज, कारल्यावाडीचा हरणे आहे. मित्रांनो, टाकवेकरांचा पिस्तूल आहे आणि त्याला पायऱ्या विचारू आपण. पायऱ्या कोण आहे याला आज?
त्रिशूल.
त्रिशूल आहे आज. आज चांगली तुम्हाला गाडी बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, बिंदोडचा बादशाह मारी. मित्रांनो, सुंदर असा गावठी बैल. भावा, नाव काय याचं? दबंग. तर मित्रांनो, दबंग आणि दबंगची क्रेज बघू शकता तुम्ही, या बघा. तर मित्रांनो, सर्वांची लाडकी जोडी म्हणजे A1 जोडी आता आलेली आहे मैदानात. मित्रांनो, वाव्याचा दबंग आलाय. आज कोण आहे? चिंचवलीचा आहे राजा. मित्रांनो, कडाव मैदानात झिंगाची पण एंट्री झाली. टाकवेकरांचा झिंगा. मित्रांनो, झिंगा पण आला. तर मित्रांनो, आपल्यासमोर आहे पाखऱ्या. आता मुंबईमध्ये पण तो राडा घालतोय. मित्रांनो, पुणेकरांचा हरण्या पण आला आहे.